नमस्कार भावांनो, आज चालू असलेला पुणे जिल्हा केसरी गराडे मैदानात या ओपनच्या मैदानामध्ये आपला बकासूर दाखल झाला होता. सुट्टा गट पास केलेला आहे, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर भावांनो, बकासूरचा पैरा होता संदीप काका हरपळे यांचा गुरुसोबत. गुरु आणि बकासूर ही जोडी आज पहिल्यांदा पळाली, पण चांगल्या रीतीने सुट्टा गट पास केलेला आहे, चांगला गॅस लागलेला आहे. तर गाडी मित्रांनो गट क्रमांक 9मध्येही आपल्याला पळताना दिसली आणि तुम्ही याचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर बघू शकताय. पुणे जिल्हा केसरी 2025 STC लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह दिसतोय. गट क्रमांक 9मध्ये बकासूर आणि गुरुची गाडी आपल्याला पळताना दिसली. चांगल्या रीतीने गाडी गटपास झालेली आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र. एवढं बकासूर प्रेमींना नक्कीच आनंद वाटतोय की आज बकासूर मैदानात आहे. त्यामुळे जेवढा बकासूर आपल्याला मैदानात दिसतो तेवढा तो दिवस चांगलाच वाटत असतो बकासूर प्रेमींसाठी. आजचा दिवस देखील चांगलाच आहे, कारण की आपला बकासूर मैदानात आहे. असो भावांनो, बकासूरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.